त्यामुळे काय अडचण आहे तुमची?
श्री चंद्रकांत शिवलिंगप्पा वाघमारे, राहणारे आळगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांच्या स्वतःच्या शेतामध्ये मुरूम उपसा करीत आहे.
मी आमच्या शेतात मी चंद्रकांत शिवलिंगप्पा वाघमारे, राहणार आळगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, आळगीचं रहिवासी असून माझ्या शेतातले शिवानंद शामराव पाटील
त्यांनी त्यावेळी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे स्वतःचा अर्ज दाखल केले आहे. त्यावेळी त्यांनी काय बोलले ते पहा.
जबरदस्तीने मुरुम न्यायला लागले. मी नंतर सर्व अधिकाऱ्यांना अर्ज दिला तर बी.
कुठं कुठं दिले तुम्ही अर्ज?
अर्ज प्रांताधिकारी, कलेक्टर आणि आणि ही ही दाखवा.
हां. हां. हे अर्ज दिलेले तुम्ही?
अर्ज दिलेले आहे. प्रांताधिकारीला दिला आहे.
हं.
तलाठीला फोन करून दिला तरी तलाठी बी आला नाही.
हं.
सर्व अधिकारी कोणसुद्धा आला नाही.
हं. मग आता तुम्हाला म्हणणं काय तुमचं?
आणि तुम्ही आता सर्व अधिकारी आला नाही.
हं.
मला भे वाटा लागली.
हां.
ह्याचा मागितले काय मागचं काय जबरदस्त पाठीमागं आहे म्हणून वाटा लागली.
हां.
मला भे बी वाटा लागली. तुम्ही शेतात येऊन चौकशी करून मला निरीक्षक ठेवण्यासाठी मी आंदोलन बी करणार आहे.
हां. आणि आता सध्या चालू आहे का?
चालू आहे.
नाही.
आमच्या शेतात चालू आहे. 4-5 टिप्पर, एक JCB चालू आहे.
हां.
आता बी 4-5 दिवस चालले, आता आज बी चालले आहे.
चालू आहे.
हां.
मग तुम्ही आता किती दिवसापासून चालू आहे?
अंदाज 4-5 दिवस चालले, आज बी चालू आहे. 5-7 दिवस चालले हो.
पण त्या तुमचं स्वतःचं शेत आहे का दुसऱ्यांचं आहे?
स्वतःचं शेत आहे.
हां.
शेता बाजूला पाझर तलाव बी आमचे शेत येते.
हां.
मग गावाला मी नागरिक बी आहे म्हणून मी तक्रार केलं.
हं. हं.
इदरबद्दल चौकशी करून मला न्याय मिळायला पाहिजे.
न्याय मिळावा तुम्ही. हं.
मला न्याय मिळायला पाहिजे. तुम्ही कसं करते ते बघा.
मग तुम्ही पत्रावर तहसीलदार, पोलीस स्टेशन सगळीकडे दिलेलं आहे. दिलं.
सगळीकडे दिलेले आहे.
तुम्हाला अजून अद्याप तुमच्याकडे कारवाई झालेली नाही अशी तुमची म्हणणं आहे.
हां, झालं. हां, म्हणणं नाही.
धन्यवाद.